मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरतीबाबत आपल्याला एका महत्त्वाच्या विषयावर आज चर्चा करायची आहे आणि बरेचसे आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या मनामध्ये ज्यांचं निवड यादीमध्ये नाव आलेलं आहे ते सोडून जे काही आपले बाकीचे राहिलेले शिक्षक उमेदवार आहेत जे निवड यादीमध्ये नाव येण्याच्या प्रतीक्षेत आहेत त्यांच्या बाबतीत मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. कारण काय तर अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचे गुण केव्हा बाद होतात यावर आज आपल्याला चर्चा करायची आहे. हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आणि या बाबतीत बरेचसे उमेदवार विचारत आहेत की सर आता आम्ही ही जी परीक्षा दिली आणि आम्ही आता दोन हजार बावीसच्या निवड प्रक्रियेमध्ये सेल्फ सर्टिफिकेशन करून समाविष्ट झालेलो आहोत, परंतु पहिली जी निवड यादी विदाऊट इंटरव्ह्यू लागलेली आहे त्यामध्ये आमचं नाव नाही. मग आता दुसरी निवड यादी लागणार आहे ती आहे विथ इंटरव्ह्यू. समजा त्यामध्येही आमचं नाव जर नाही आलं तर मग आमचे जे गुण आहेत ते गुण कोर्टपर्यंत कायम राहतात, म्हणजे आम्ही या स्पर्धेमध्ये कोर्टपर्यंत याच गुणावर कायम राहतो. हे लक्षात घ्या, याच गुणावर जे सध्या तुम्ही सेल्फ सर्टिफिकेशन्स मध्ये गुण टाकलेले आहेत अभि अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचे, ते गुण कोर्टपर्यंत व्हॅलिड आहेत किंवा ते ते गुण केव्हा बाद होतात केव्हा किंवा त्यांना असं आपण दुसरं असं म्हणू की ते जे गुण आहेत ती पुढल्या ज्या जाहिराती आता आणखी पवित्र पोर्टलवर येतील तर त्यासाठी कायम राहतील का? हा एक सर्वात मोठा प्रश्न आपल्या शिक्षक उमेदवारांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे आणि त्यासाठी शासनाची स्पष्ट भूमिका शासनाने घेतलेली आहे आणि त्यांनी एक स्पष्टता त्यासाठी आणलेली आहे. कारण पवित्र पोर्टल बाबतीत दोन हजार एकोणीसचा जो जी आर आहे त्यामधला जो मुद्दा होता तो मुद्दा असा होता की तुमचे जे, हे लक्षात घ्या, हे दोन हजार एकोणीसचं सांगतोय मी, दोन हजार एकोणीसच्या जी आर नुसार अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचे गुण पाच टर्म पर्यंत ग्राह्य धरण्यात येत होते.
परंतु त्यामध्ये त्यानंतर दहा अकरा दोन हजार बावीस ला त्यांनी बदल केलेला आहे, लक्षात घ्या. आणि तो बदल आपल्यासाठी महत्वाचा आहे. तो बदल पाहण्यासाठी आपल्याला दहा अकरा दोन हजार बावीस चा जी आर वाचावा लागणार आहे. आणि तो जी आर मी आता थोड्याच वेळामध्ये आपल्या स्क्रीनवर शेअर करतोय. त्या जी आर नुसार आपल्याला आपले सध्या जे सेल्फ सर्टिफिकेशन मध्ये आपण जे गुण नमूद केलेले आहेत ते पुढच्या जाहिरातीसाठी कायम राहतात की बाद होतात ते आपल्याला बघायचं आहे. बरं, कायम राहत असतील तर कोर्टपर्यंत कायम राहतील, ते सुद्धा आणखी एक महत्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्या प्रश्नावर यांनी दहा नोव्हेंबर दोन हजार बावीस चा जी आर काढलेला आहे. तो जी आर मी आता या स्क्रीनवर शेअर करतो. त्या जी आरचा आपल्याला पूर्ण रीडिंग करायचं आहे. तो जी आर आपल्याला समजून घ्यायचा आहे. समजून घेतल्यानंतर, कारण या, याच्या अगोदर म्हणजे काल जे त्यांनी प्रसिद्धी पत्रक काढलं त्यात त्यांनी तेच म्हटलेलं आहे की तुमचे गुण हे कायम कोर्टपर्यंत राहतात, त्यासाठी तुम्ही दहा अकरा दोन हजार बावीस चा जी आर बघा, असं त्यांनी प्रसिद्धी पत्रकामध्ये पवित्र पोर्टलवर दिलेलं आहे. म्हणून या विषयावर चर्चा करणं मित्र हो महत्वाचं आहे. आणि प्रत्येक जे काही शिक्षक उमेदवार आहेत ज्यांचं निवड यादीमध्ये नाव आलेलं नाही त्यांची ही उत्सुकता सुद्धा आहे की आम्ही दिलेली ही जी बुद्धिमत्ता चाचणी आहे, अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी आहे, याचे गुण आमचे या पवित्र पोर्टलवर कुठपर्यंत कायम राहतात आणि याच गुणावर आम्हाला कुठपर्यंत जाहिरातीमध्ये प्राधान्यक्रम देता येतील, म्हणजे नवीन आता पुढे आणखी जाहिराती येतील तेव्हा सुद्धा आम्हाला याच गुणावर प्राधान्यक्रम देता येतील का, असा सुद्धा एक त्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. तो तो प्रश्न आपल्याला आज त्याच्यावर चर्चा करायची आहे. त्यासाठी मी तो जी आर आता या स्क्रीनवर शेअर करतो आणि हा जी आर शेअर केल्यानंतर हा व्हिडिओ तुम्हाला मित्र सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला तरच ही चर्चा आपली सार्थकी लागणार आहे. कारण जी आर मध्ये पॉईंट तीन लाईन असतात पण त्याचा जो अर्थ असतो तो खूप मोठा निघतो मित्र. त्यामुळे आपल्याला त्याच्यावर चर्चा करण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागणार आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा. तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे जे आपण शिक्षक भरतीबाबत महत्त्वाचे व्हिडिओ तयार करतो आणि त्याला युट्यूबवर पब्लिश करतो, त्यामुळे तुम्हाला कुठंच जायचं काम नाही, तुमचं नॉलेज सुद्धा अपडेट राहणार आहे. चला तर मग तो जी आर काय आहे बघा, मी त्या जी आर ला इथं शेअर करतोय. तो जी आर आपण आज नीट समजून घेऊया. बघा, हा हा जी आर आहे मित्र हो, दहा नोव्हेंबर दोन हजार बावीसचा जी आर काढलेला आहे. पवित्र पोर्टल बाबतीत काढलेला हा जी आर आहे. आणि या दहा नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या जी आर नी काय केलेलं आहे की दोन हजार एकोणीसच्या जी आर मध्ये जे त्यांनी दिलं होतं या अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीच्या गुणाबाबतीत जे तिथं नोटशीट होती किंवा जो मुद्दा होता त्यामध्ये त्यांनी दुरुस्ती केलेली आहे. ती काय दुरुस्ती केलेली आहे ते आता आपल्याला इथं बघायचं आहे. आता मी याच्यामधलं आपल्या कामाचं जे आहे तेच वाचतोय, बाकी मी फार काही त्याचं रीडिंग करून आपला वेळ काही घेत नाही. आपल्या ज्या अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी बाबतीत जे महत्वाचं आहे तेच आपण याच्यामधलं रीडिंग करणार आहे आणि त्याच मुद्द्यावर आपण चर्चा करणार आहे. बघा, शासन निर्णय आहे इथं, यांनी इथून महत्वाचं आहे. हे अगोदर तर ही प्रस्तावना असते, ही प्रस्तावना आपल्या काही कामाची फार काही नसते, पण इथून त्यांनी जे शासन निर्णय घेतलेला आहे इथून आपल्याला याच्यावर चर्चा करायची आहे. शासन परिपत्रक क्रमांक एस एस सी एक हजार तीनशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक बावीस बावीस तीस अठ्ठावीस ऑब्लिक एक हजार सत्त्याण्णव उमासी एक दिनांक बावीस सहा दोन हजार व शासन निर्णय क्रमांक हे पुन्हा दिलेले आहे त्यांनी एक बारा दोन हजार पाच या अन्वये अधिक्रमित करण्यात येत आहेत. हे शासन निर्णयामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर असं दिलेलं आहे यांनी की शासन निर्णय दिनांक सात दोन दोन हजार एकोणीस हा पवित्र पोर्टलचा पहिला जी आर आहे. याच्यामध्ये त्यांनी आता सुधारणा केलेली आहे. कशा बाबतीत, तर अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीच्या गुणाबाबतीत त्यांनी सांगितलेलं आहे. महत्वाचं आहे मित्र हे आपल्यासाठी, हेच आपण नीट याच्यावर आपण चर्चा करायला पाहिजे, म्हणजे आपण या म्हणजे स्पर्धेमध्ये कुठपर्यंत टिकून राहू हे आपल्या लक्षात येईल. मधील पुढील तरतुदीत सुधारणा करण्यास व वगळण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे सात दोन दोन हजार एकोणीस मध्ये जी तरतूद होती ती तरतुदीला त्यांनी सुधारित करायचं आहे आणि त्याच्यामध्ये जी तरतूद केली होती ती त्यांना वगळायची आहे, त्यासाठीचा हा शासन निर्णय आहे मित्र. आता हा शासन निर्णय काय म्हणतो, शासन निर्णय क्रमांक सीईटी, सीईटीच्या बाबतीत आहे हा. दिनांक सात दोन दोन हजार एकोणीस मधील परिच्छेद क्रमांक तीन पॉईंट चार येथील एका उमेदवारास गुण सुधारण्यासाठी जास्तीत जास्त पाच वेळा परीक्षेची संधी उपलब्ध राहील. एका उमेदवारास गुण सुधारण्यासाठी जास्तीत जास्त पाच वेळा परीक्षेची संधी उपलब्ध राहील असं एकोणीसच्या जी आर मध्ये होतं.
ते त्यांनी आता वगळलं. वगळल्यानंतर आता अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी बाबतीत त्यांनी नवीन याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे ते आपल्याला साठी महत्वाचं आहे. म्हणजे इथून आपल्या महत्वाचं आहे या तरतुदी ऐवजी, म्हणजे ही तरतूद त्यांनी बदलली आहे. या तरतुदी ऐवजी म्हणतात. कोणती तरतूद बदलली त्यांनी? एका उमेदवारास गुण सुधारण्यासाठी जास्तीत जास्त पाच वेळा परीक्षेची संधी उपलब्ध राहील. हे आता यांनी उघड वगळलेलं आहे. ते ते एकोणीसच्या जी आर मध्ये होतं, ते त्यांनी वगळलं. या तरतुदी ऐवजी त्यांचं म्हणणं आहे ही तरतूद आम्ही आता त्या जी आर मध्ये केलेली आहे. कोणती? उमेदवारास प्रत्येक वेळी नव्याने होणाऱ्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीस प्रविष्ट होणे अनिवार्य राहील. बघा काय म्हणतात ते, उमेदवारास प्रत्येक वेळी नव्याने होणाऱ्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीस प्रविष्ट होणे अनिवार्य राहील. उमेदवाराचे त्यापूर्वीच्या चाचणीतील गुण नवीन चाचणीचा अंतिम निकाल प्रसिद्ध झाल्यानंतर नव्याने येणाऱ्या जाहिरातीसाठी विचारात घेतले जाणार नाहीत असे समाविष्ट करण्यात येत आहे. बघा, तुमचे जे दोन हजार बावीस चे गुण आहेत, जे तुम्ही सेल्फ सर्टिफिकेशन्स मध्ये नोंदवलेले आहेत, ते गुण नवीन आता जी येणारी आहे अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी, त्या चाचणीपर्यंतच ते व्हॅलिड आहेत. त्यामुळे उमेदवारास प्रत्येक बुद्धिमत्ता व अभियोग्यता चाचणीला प्रविष्ट होणे आवश्यक आहे. कोणत्या उमेदवारास? ज्यांची निवड यादीमध्ये नाव नाही त्या उमेदवाराच्या बाबतीत बोलतो मी. ज्यांची निवड झाली त्यांच्यासाठी काही आता याचा संबंध नाही. परंतु तुम्हाला समजा या म्हणजे समजा आता तुम्ही जे काही पवित्र पोर्टलमध्ये सेल्फ सर्टिफिकेशन मध्ये गुण नोंदवलेले आहेत, परंतु तुमचं निवड यादीमध्ये नाव नाही, तर तुमचे गुण नवीन बुद्धिमत्ता व अभियोग्यता चाचणी होईपर्यंत, म्हणजे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुमचे हे गुण कायम राहतात. पुन्हा हा मुद्दा लक्षात घ्या, हा एक क्लिष्ट मुद्दा आहे. सध्या आपण जे सेल्फ सर्टिफिकेशन मध्ये गुण नोंदवलेले आहेत ते कोर्टपर्यंत कायम राहतात आणि ते केव्हा बाद होतात या बाबतीत मी आजच्या या व्हिडिओमध्ये माझा फोकस आहे. तर सेल्फ सर्टिफिकेशन जे Maha teacher recruitment two thousand twenty two मध्ये तुम्ही जे सेल्फ सर्टिफिकेशन केलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही जे तुमच्या अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचे गुण नोंदवलेले आहेत ते गुण जोपर्यंत नवीन अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी होत नाही, तिचा निकाल लागत नाही तोपर्यंत ते कायम राहतात. पण एकदा नवीन झालेल्या बुद्धिमत्ता व अभियोग्यता चाचणीचा निकाल घोषित झाला की नवीन गुण कायम म्हणजे नवीन गुण ग्राह्य धरण्यात येतील आणि हे जे जुने गुण आहेत तुमचे ते बाद होतील. म्हणून त्यांनी असं स्पष्ट सांगितलेलं आहे की जर याच्यामध्ये जर उमेदवाराचं सिलेक्शन झालं नाही तर त्यांनी पुढची सुद्धा बुद्धिमत्ता व अभियोग्यता चाचणीला प्रविष्ट होणं आवश्यक आहे, असं त्यांनी या जी आर मध्ये मित्र हो स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि हाच मुद्दा मला आजच्या आपल्या या व्हिडिओमधून क्लिअर करायचा होता. पुनश्च मी एकदा याला रिपीट करतो की सध्या नोंदवलेले गुण जोपर्यंत नवीन अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी होत नाही तोपर्यंत ते कायम राहतील. पण नवीन एकदा बुद्धिमत्ता व अभियोग्यता चाचणी झाली की तिचा निकाल लागला की तुमचे हे गुण बाद होतात, मग नवीन गुणानुसार भरती होणार, हे गुण तिथं तुमचे कायम राहणार नाही. म्हणून जे काही उमेदवार शिक्षक उमेदवार आहेत त्यांची जर आता निवड झाली नाही समजा आणि पुढची जर बुद्धिमत्ता आणि अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी जर येत असेल तर त्याला तुम्ही प्रविष्ट होणं आवश्यक आहे. म्हणून त्यांनी इथं स्पष्ट दिलेलं आहे की उमेदवारास प्रत्येक वेळी नव्याने होणाऱ्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीस प्रविष्ट होणे अनिवार्य राहील. उमेदवाराचे त्यापूर्वीच्या चाचणीतील गुण म्हणजे मागच्या नवीन जे आहे त्याच्या अगोदरच्या उमेदवाराचे त्यापूर्वीच्या चाचणीतील गुण नवीन चाचणीचा अंतिम निकाल प्रसिद्ध झाल्यानंतर नव्याने येणाऱ्या जाहिरातीसाठी विचारात घेतले जाणार नाही. नव्याने जे काही निकाल लागल्यानंतर जे काही नव्याने जाहिरात येतील त्यासाठी पूर्वीचे गुण, पूर्वीच्या परीक्षेचे गुण ग्राह्य धरल्या जाणार नाहीत. नवीन जी परीक्षा तुम्ही द्याल ते गुण तुमचे ग्राह्य धरल्या जातील. म्हणून याच्यामध्ये एक स्पष्ट तुम्हाला सांगतोय की हे जे तुमचे गुण आहेत ते नवीन परीक्षेचा अंतिम निकाल येईपर्यंत आता जे नवीन अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी होईल त्या परीक्षेचा अंतिम निकाल येईपर्यंतच ग्राह्य धरल्या जातात. त्यानंतर हे गुण तुमचे बाद होतात. म्हणून तुम्ही जर तुमचं सिलेक्शन नाही झालं तर प्रत्येक वेळेस ही जी बुद्धिमत्ता आणि अभियोग्यता चाचणी होते त्याला तुम्हाला बसणं आवश्यक आहे, ती देणं आवश्यक आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे तो दहा अकरा ते दहा नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या जी आर मध्ये त्यांनी मित्रांनो नमूद केलेला आहे. त्यामुळे आपण सजग राहिलं पाहिजे या जर कॉम्पिटिशन मध्ये आपल्याला टिकून राहायचं असेल तर. त्याच्यानंतर मग आता याच्यामध्ये पुढील पुढे काही बरेचसे हे दिलेले आहेत, म्हणजे काही पॉइंट पवित्र पोर्टल बाबतीत दिलेले आहेत, तर ते सध्या आपल्या काही फार काही एवढे म्हणजे त्याला आपल्या दृष्टिकोनातून त्याला व्हॅल्यू नाही आहे. पण हा जो आहे शासन निर्णय म्हणजे हा जो सात दोन दोन हजारच्या एकोणीसच्या जी आर मध्ये जो बदल झालेला हा मुद्दा आहे, हा मुद्दा मित्र तुमच्यासाठी फार महत्वाचा आहे, हे लक्षात घ्या.
तर ठीक आहे, मी आता आपल्या या चर्चेला इथं पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नवीन व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.